OS news, प्रवास सत्याचा.
शिर्डी येथील नगर मनमाड रस्त्यालगत असलेल्या भन्साळी स्क्वेअर येथे भव्य दालनात उभारण्यात आलेल्या डॉक्टर नागरे सोनोग्राफी सेंटरचा मोठ्या दिमाखात उद्घाटन समारंभ पार पडलाय. अद्ययावत आणि सुसज्ज अशा दालनात डॉक्टर नागरे डायग्नोस्टिक येथे 3D, 4D sonography, colour Doppler, pathology यासह विविध सुविधा रुग्णांना मिळणार असून या उद्घाटन समारंभ सोहळ्याप्रसंगी शिर्डीसह पंचक्रोशीतील मान्यवरांची उपस्थिती लाभली आहे. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी माजी नगराध्यक्ष कैलासबापू कोते, अभयभैया शेळके, माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, काँग्रेसचे शिर्डी शहर अध्यक्ष सचिन चौगुले, साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजय कोते, माजी चेअरमन राजेंद्र जगताप, श्री साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार, किशोर बोरावके, उद्योजक मुकुंद डहाळे, साई संस्थानचे सुरक्षा अधिकारी यादवराव कोते, दिलीप वाकचौरे, डॉक्टर नचिकेत वरपे, डॉक्टर कांदळकर, डॉक्टर प्रीतम वडगावे, दीपक चौगुले आदींसह तालुक्यातील डॉक्टर आणि वैद्यकीय क्षेत्रासह सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली आहे. यावेळी या उद्घाटन समारंभासाठी आलेल्या मान्यवरांनी डॉक्टर श्रीकांत नागरे यांना शुभेच्छा दिल्या. मात्र यावेळी अतिथी देवो भव याची प्रचिती येणाऱ्या प्रत्येक मान्यवरांना अनुभवायास मिळाली. आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार स्वीकारत डॉक्टर श्रीकांत नागरे यांनीही आलेल्या सर्व मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देत यथोचित सत्कार सन्मान केलाय. यावेळी डॉक्टर श्रीकांत नागरे यांनी नव्याने सुरू केलेल्या सोनोग्राफी सेंटरमुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे मान्यवरांनी सांगितले.
खरोखरच ही बाबांची नगरी आहे आणि या शिर्डी शहरामध्ये अत्याधुनिक सोनोग्राफी सेंटरची खरोखर गरज होती. रुग्णांना बाहेरगावी जावं लागत होतं आणि नागरे सरांनी एक शिर्डीकरांसमोर नव्हे तर आमच्या संपूर्ण पंचक्रोशी समोर एक नवा आदर्श आज ठेवलाय की आपल्या आईवडिलांच्या हस्ते या नवीन वास्तूचं त्यांनी आज उद्घाटन केलं. निश्चितच समाजामध्ये आईवडिलांचे आशीर्वाद आणि आईवडिलांचे संस्कार जर बरोबर असतील तर माणूस उच्च शिखरावर पोहोचण्याला वेळ लागत नाही.
आणि त्यांनी आदर्श आईवडिलांना मानलं आणि हे उद्घाटन केलं. शतशः अशा सुपुत्रांना माझा मानाचा मुजरा आणि त्यांचा आदर्श या शिर्डी शहर व पंचक्रोशीने घ्यावा आणि भविष्यात खरोखर प्रत्येक क्षेत्रात एक वेगवेगळी कला असते माणसाच्या शरीरामध्ये आणि आज त्यांनी उच्च शिक्षित होऊन, उच्च शिक्षित असतानाही आपली संस्कृती आणि संस्कार जपले, याबद्दल मी त्यांना खरोखर सलाम करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि शिर्डीकरांनी या सोनोग्राफी सेंटरचा निश्चित लाभ घ्यावा. मी त्यांना विनंती करतो की थोडं अल्प दरात ही सुविधा या भागात उपलब्ध झाली आणि आपणही अल्प दर ठेवावा, कारण वैद्यकीय क्षेत्रात तुम्हाला देव मानलं जातं आणि निश्चित तुमच्या निदानानंतरच डॉक्टर उपचार करतात. त्याच्यामुळं मी तुम्हाला विनंती करतो की गोरगरीब गरजू रुग्णांना मदत करावी आणि या बाबांच्या नगरीत तुम्ही दुवा घ्याव्या, एवढीच विनंती. जय हिंद.
चे परम मित्र श्रीकांत नागरे सर यांनी साईबाबांच्या शिर्डीमध्ये सोनोग्राफी सेंटर चालू केले आहे आणि यांचा माझा परिचय साईबाबांच्या हॉस्पिटलमध्ये झाला. तर त्यांच्याकडे जेव्हा काही आम्ही चेक करायला गेलो, त्यांची ती बोलण्याची पद्धत, समजून सांगण्याची पद्धत इतकी सुंदर होती, त्याच्यातच अर्धा पेशंट बरा होतो. कारण डॉक्टरची, अशाच डॉक्टरची पेशंटला गरज आहे. त्या डॉक्टरला भेटल्यानंतर 50% आपलं दुखणं बरं झालं पाहिजे. आज हे जे सेंटर आहे आपलं भन्साळी टॉवरमध्ये, भन्साळी कॉम्प्लेक्स ना, हा, तर इकडं आपलं सोनोग्राफी सेंटर जे आहे, इथं आलेल्या प्रत्येक आजारी पेशंटला 50% आजार इथल्या वातावरणानेच बरा होईल, कारण त्याला जो आनंद होईल त्याच्यानंतर सर तर लक्ष देणार आहे, रिपोर्ट चांगले देतील. आणि आपण सर्वांना विनंती करतो, 100% इकडे या, आपला जो काही रिपोर्ट आहे तो चांगला होईल. आणि सरांना पण खूप खूप शुभेच्छा. असं चांगलं काम करणारे डॉक्टर आपल्या शिर्डीत, साईबाबांच्या शिर्डीत आहे, आम्हाला याचा अभिमान आहे. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.